पकडाय कोण नसतंय. हे बघा, झाला माझा पूर्ण बोटनेक शिवून. आणि ह्या बोटनेक गळा कसा शिवलाय, कसा आकार वगैरे दिलाय, त्याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला. म्हणजे कसा आकार देऊन मी हा ब्लाऊज शिवलाय ना, ते सर्व टाकलंय मी.
इथे उठलं.
हो करते, thank you ताई. आणि प्रिन्स कटच ब्लाऊज आहे बघा हा. वेळ नाही आमचं मुलांचं पण आता नाही का, त्यांना शिकायचं, फोन पकडायलाच कोण नसते. व्हिडिओ भरपूर करायच्या ते, पण फोन पकडाय कोण नसते. बघा झाला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे पुढून आणि पाठीमागून आहे ना मी ह्याच ब्लाऊजला बोट नेक गळा शिवला हे पहा. आणि हा जो बोट नेक शिवला आहे ना मी, तर याचा फुल व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. दोन व्हिडिओ आहे, फुल व्हिडिओमध्ये जाऊन पहा. एक कटिंग कसा आकार दिला त्याचा, माप कसं घेतलं बोटनेकसाठी, आणि दुसरा हा ब्लाऊज मी कॅनव्हास वगैरे लावून कसं शिवला याचा फुल व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकला आहे. नक्की स्किप.